हॅलो डॉक्टर्स, प्रोफेशनल्स आणि मित्रांनो, एक सोप्या प्रश्नाने आपण सुरुवात करूया. कितीदा तुम्ही सर्च केलंय ऑनलाईन की how to make money online, एक साईड हसल कसा सुरू करावा किंवा तुमचा जो करंट जॉब आहे, प्रोफेशन आहे, त्याच्याबरोबर तुम्ही असं काय करू शकता ऑनलाईन जेणेकरून तुम्ही फायनान्शियली फ्री होऊ शकता? आपण विचार केला असेल, कोण मला गायडन्स करेल, कोण स्टेप बाय स्टेप जेन्युइन पद्धतीने मला ऑनलाईन इन्कम जनरेट करायसाठी मदत करेल? बरेचदा आपण स्कॅम्सबद्दल ऐकतो आणि आपण घाबरतो. कुठलंही ऑनलाईन वर्क सुरू करायचं आपलं धाडस होत नाही. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण ज्या काही मनातल्या शंका आहेत त्याचं समाधान या व्हिडिओद्वारे होणार आहे. आता कल्पना करा, जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचा मोबाईल किंवा तुमचा स्मार्टफोन ह्याचा वापर करून दिवसातले 1 किंवा 2 तास इन्व्हेस्ट करून एक फ्लेक्झिबल साईड इन्कम जनरेट करू शकता, ते पण ऑनलाईन, तेही तुमचं करंट जॉब किंवा जे तुमचं प्रोफेशन आहे त्याला डिस्टर्ब न करता, तर कसं वाटेल? रोमांचक वाटतं, बरोबर? आता विचार करा, तुम्ही एक डॉक्टर आहात किंवा तुम्ही एक गृहिणी आहात किंवा तुम्ही एक प्रोफेशनल आहात आणि तुम्हाला एक एक्स्ट्रा इन्कम जनरेट करायचा आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ बहुतेक शेवटचा असेल जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. आपण असंख्य तास घालवतो नेटफ्लिक्स बघण्यात, वेब सिरीज बघण्यात, पण हा व्हिडिओ 13 मिनिट्सचा हा व्हिडिओ तुमचं पूर्ण लाईफ चेंज करू शकतो. जर तुम्हाला महिन्याला 50,000 to 1 lakh rupees generate करायचे असतील आणि ते पण ऑनलाईन आणि ते पण तुमचा जॉब न स्किप करता, तर तुम्ही हा व्हिडिओ चा कुठलाही पार्ट स्किप न करता बघा, कारण यामध्ये स्टेप बाय स्टेप मी गाईड केलेलं आहे की मी सुद्धा काय स्ट्रॅटेजीज वापरलेत आणि मी सुद्धा कसं एक साईड इन्कम जनरेट केलेलं आहे. चला तर खरी गोष्ट बोलूया. तुम्ही एक डॉक्टर आहात. दिवसांरात्र हॉस्पिटल ड्युटीज, क्लिनिक्स, पेशंट्स सर्व काही मॅनेज करत असताना तुम्ही बघताय की तुम्हाला एक एक्स्ट्रा इन्कम असावा, कारण घरचे खर्च वाढतायत, EMIs आहेत, मुलांचे एज्युकेशन आहेत आणि जर तुम्ही एक प्रोफेशनल असाल की तुम्ही ऑफिस डेडलाईन्स मीटअप करायला बघतायत, घरच्या रिस्पॉन्सिबिलिटीजमध्ये कुठे ना कुठे तरी तुम्ही थकून जात आहात आणि तुम्ही एखादी गृहिणी आहात जिने करिअर ब्रेक घेतलाय, जी वर्किंग होती आधी, मे बी मॅटर्निटी लीव्ह घेतली आहे, मे बी फॅमिली कमिटमेंट्स आहेत आणि जेणेकरून तुम्ही आता घरी बसलेले आहात, पण तुम्हाला करिअर रिस्टार्ट करायचं आहे, पण तुम्हाला समजत नाहीये की कुठून स्टार्ट करावं. अपडेटेड सिस्टम्स आहेत, टेक्नॉलॉजीज आहेत आणि कुठे ना कुठे तुम्ही फ्रस्ट्रेट होत आहात. तुम्हाला नाही वाटत की तुम्हालाही एक साईड इन्कम असावा, जो फ्लेक्झिबल असावा, जो मनाला शांतीही देणारा असावा आणि जो तुम्ही तुमच्या फ्री टाईममध्ये करू शकाल, जो तुम्ही तुमचं रुटीन न डिस्टर्ब करू शकता, मॅनेज करू शकाल?
थोडक्यात माझ्याबद्दल सांगते. हाय, मी डॉक्टर प्रीती आहे. मी एक मेडिकल प्रोफेशनल आहे, एक गृहिणी आहे, दोन मुलांची आई आहे आणि खूप सगळ्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्समध्ये काम करायचा एक्सपिरियन्सही आहे. पण करंटली मी माझं क्लिनिक मॅनेज करते आणि माझं ऑनलाईन वर्कही मॅनेज करते. तुमच्यासारखंच मी पण माझ्या व्यवसायाला 100% कमिटेड होते. माझ्या हॉस्पिटलच्या रिस्पॉन्सिबिलिटीज, माझ्या फॅमिली ड्युटीज हे पार पाडत असताना एक अपघाताने मला काही वर्षांपूर्वी बेड रिडन करून टाकलं आणि माझं जग उलथापालथ झालं. ते दिवस खूप कठीण होते. शारीरिकरित्या, मानसिकरित्या आणि आर्थिकरित्या मी अवलंबून राहिली गेले आणि ते सर्वात कठीण होतं, कारण माझ्यासारख्या व्यक्तीला, जी स्ट्रॉंग होती, जी इंडिपेंडंट होती, बेडवर खिळून राहणे आणि स्वतःच्या सिच्युएशनवर नियंत्रण नसणे हे खूपच कठीण होतं. पण तुम्हाला माहीत आहे का, त्याच दिवसात माझ्या जीवनाला एक वेगळं वळण लागलं. कारण त्या दिवसात मी एक सत्य जाणलं की कुठल्याच गोष्टीची गॅरंटी नाही. तुमचा जॉब असो, तुमचं इन्कम असो किंवा तुमचं हेल्थ असो, काहीच निश्चित नाही. आणि त्या काळात मी शोधायला सुरुवात केली, मी असं काय करू शकते ऑनलाईनमध्ये जेणेकरून मला एक फ्लेक्झिबल इन्कमही जनरेट करता येईल आणि मी घरी रिकव्हरी होऊ शकेल आणि मी माझ्या फॅमिलीला टाईमही देऊ शकेल. आणि मला पीस ऑफ माइंडही हवं होतं त्यावेळेला. आणि तेव्हाच मला IDIGITALPREUNERबद्दल माहिती मिळाली. सुरुवातीला मला वाटलं हे काही स्कॅम तर नाही, फेक तर नाही. त्याच्यामुळे मी रिसर्च करू लागले आणि रिसर्च केल्यावर माझ्या लक्षात आलं की IDIGITALPREUNER ही एक गव्हर्नमेंट रजिस्टर्ड कंपनी आहे, जे डिजिटल स्किल्स शिकवण्याचं काम करते आणि अनेक लोक याचा वापर करून आज ऑनलाईन इन्कम जनरेट करत आहे. डॉक्टर म्हणून माझी जी एक्सपर्टीज होती ती फक्त मेडिसिनमध्ये होती. एडटेकबद्दल माझ्याकडे काहीच माहिती नव्हती, काही एक्सपिरियन्सही नव्हता. पण मी एक लक्षात घेतलं, योग्य दृष्टिकोनाने जर तुम्ही शिक्षण घेतलं, इम्प्लिमेंट केल्या गोष्टी, तर इथे सक्सीड होणं अवघड नाहीये. आज मी हे म्हणू शकते की माझ्या मेडिकल प्रॅक्टिससोबत मी एक डिजिटल इन्कमसुद्धा जनरेट करत आहे आणि जशी मी करते तसं तुम्ही सुद्धा करू शकता. चला तर आपण IDIGITALPREUNERबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. IDIGITALPREUNER ही एक एडटेक कंपनी आहे जी 2020मध्ये म्हणजे लॉकडाऊनमध्ये सुरू झाली आणि ही कंपनी डिजिटल स्किल्स शिकवण्याचे काम करते. तुम्ही अनअकॅडमी किंवा बायजूस या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म्सबद्दल ऐकलंच असाल. तसंच IDPमध्ये तुम्हाला डिजिटल कोर्सेस शिकायला मिळतात. हे कोर्सेस म्हणजे आजकालच्या डिजिटल एरामध्ये लागणारे अत्याधिक इम्पॉर्टंट असे कोर्सेस आहेत, जे शिकून तुम्ही आजकालच्या डिजिटल एरामध्ये सर्वाईव्ह होऊ शकता, थ्राईव्हही होऊ शकतात आणि हे कोर्सेस जागतिक तज्ज्ञांनी तयार केलेले आहेत.
काही कोर्सेसची नावं सांगायची झाली तर Facebook ads, digital marketing, content marketing आणि असे खूप सगळे कोर्सेस तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. याशिवाय हे पॅकेजेस एकदम फ्लेक्झिबल आणि परवडणारे असे आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्या बजेटच्या हिशोबाने स्टार्टही करू शकता आणि हळूहळू तुम्ही अपग्रेड सुद्धा करू शकतात. दानिश मलिक, अनमोल पुनेता, शिखर गुप्ता यासारखे क्रिएटर्स या प्लॅटफॉर्मशी जुडलेले आहेत, ज्यांना तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. आज ही कंपनी UAE मध्ये विस्तार करत आहे. तसं बघायला गेलं तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही वाढणारी ही एक कंपनी झालेली आहे. IDP एक फक्त एडटेक कंपनी म्हणून राहिलेली नाहीये, तर लोकांना स्किल्स, मेंटरशिप आणि संधी वाढीसाठी देणारी संधी सुद्धा बनत आहे. iDigitalPreneur तुम्ही तीन सोप्या पद्धतीने कमाई करू शकतात आणि त्या मी आता तुम्हाला समजवणार आहे, त्याही अगदी सोप्या भाषेमध्ये. पहिली पद्धत म्हणजे अफिलिएट मार्केटिंग. ही सर्वात सोपी आहे. बघा, जसं एखादा डॉक्टर एखादा लॅब किंवा एखादी फार्मसी रेकमेंड करतो आणि पेशंट विश्वास ठेवून त्या ठिकाणी जातो, तसंच अफिलिएट मार्केटिंगमध्ये तुम्ही एखादा सर्व्हिस किंवा एखादा प्रॉडक्ट रेकमेंड करता आणि तुमच्या युनिक लिंकमधून जर तो प्रॉडक्ट परचेस केला तर तुम्हाला एक कमिशन जनरेट होतं. तसंच अफिलिएट मार्केटिंगमध्ये होतं आणि ॲमेझॉनमध्ये हा कमिशन स्ट्रक्चर 5 to 10% आहे, पण इथे IDPमध्ये तुम्हाला 70% कमिशन जनरेट होते, जी की मोठी आहे. आता तुम्ही विचार कराल की कोर्सेस आमच्याकडून परचेस कोण करणार? तर या ठिकाणी तुम्ही एकटे नाही आहात. कंपनी तुम्हाला ॲड्स रन करून पोटेन्शियल बायर्स प्रोव्हाइड करते, जे ऑलरेडी या कोर्सेसमध्ये इंटरेस्टेड आहेत आणि फ्री ट्रेनिंगही मिळते, सपोर्टही मिळतो. कंपनी तुम्हाला मेंटरशिप देते, कसं तुम्ही कोर्सेसचे बेनिफिट सांगणार, कसं तुम्ही लोकांना निर्णय घ्यायला मदत करणार, जेणेकरून लोक तुमच्या युनिक लिंकमधून बाय करतात आणि तुमची कमाई सुरू होते. खरं बघायला गेलं तर हे सोपं का आहे असं मी सांगते, कारण जर ह्या सर्व गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट केल्या तर 30 to 40 डेजमध्ये सुद्धा खूप लोक इथे रिझल्ट क्रिएट करतात आणि इन्कमही जनरेट करायला सुरुवात करतात. ही पद्धत म्हणजे कोर्सेस शिकणे किंवा लर्निंग the courses. आता जसे तुम्ही डॉक्टर आहात किंवा प्रोफेशनल आहात, तर तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे की शिक्षण कधी थांबत नाही. iDigitalPreneur तुम्हाला 46+ कोर्सेस शिकायला मिळतात. For example, website designing, SEO, Facebook ads, Google ads या सगळ्या शिकून तुम्ही तुमच्या CVला सुद्धा मजबूत करू शकता, तुम्ही तुमचा ब्रँडही बिल्ड करू शकता. त्यासोबत हे कोर्सेस तुम्हाला ऑनलाईन इन्कम जनरेट करायलाही मदत करतात.
तिसरी पद्धत म्हणजे फ्रीलान्सिंग. फ्रीलान्सिंगमध्ये तुम्ही एखादी स्किल किंवा एकापेक्षा अधिक स्किल्स शिकू शकतात, मास्टरी करू शकतात आणि ॲज अ फ्रीलान्सर खूप सगळ्या प्रोजेक्ट्सवर वर्क करू शकतात. तुमच्या फ्लेक्सी टाईममध्ये 2 ते 3 तास तुम्ही वर्क करून इथे 50,000 to 1 lakh rupees सुद्धा जनरेट करू शकतात. फॉर एक्झाम्पल, व्हिडिओ एडिटिंग he skill तुम्हाला I digital प्रेन्युअरमध्ये शिकायला मिळते आणि तुम्ही आज बघितलं असेल की ह्या स्किलची किती डिमांड आहे, व्हिडिओ एडिटर्सची डिमांड आहे. तुम्ही ह्या व्हिडिओ एडिटिंग करता 500 टू 1000 सुद्धा चार्ज करून महिन्याचे 40-50,000 सुद्धा जनरेट करू शकतात आणि त्याचबरोबर इतर स्किल्स सुद्धा तुम्ही शिकू शकतात. अँड ॲज अ फ्रीलान्सर तुम्ही I digital प्रेन्युअरच्या पोर्टलवर सुद्धा अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर कंपनी रेकमेंडेड वेबसाईट्स आहेत, जेणेकरून जिथे तुम्ही अप्लाय केल्या केल्या तुम्हाला फ्रीलान्सिंगचे प्रोजेक्ट्स अवेलेबल केले जातात. तुम्ही ग्रॅब करायचे, वर्क करायचे, सबमिट करायचे आणि इन्कम जनरेट करू शकता. तुमच्या मनामध्ये कदाचित हा विचार आला असेल की हे सगळे कोर्सेस खूप महाग आहेत, एक्सपेन्सिव्ह आहेत. खरं सांगू द्या मला तुम्हाला, आपण ॲज अ डॉक्टर्स आपल्या डिग्रीवर, आपल्या CMEs आहेत, ट्रेनिंग्ज आहे, ह्याच्यावर लाखोनी खर्च करतो. पण कुठलंही गोष्ट आपल्याला लगेच इन्कम देत नाही. पण I digital प्रोनियरचे कोर्सेस अफोर्डेबल आहे आणि तुमच्या बजेटमध्येही आहे. इथे गुंतवणूक फारच परवडणारी अशी आहे आणि तुम्ही तुमच्या बजेटनुसार स्टार्ट करू शकतात. वेबसाईटवर दाखवलेल्या प्राइजेसच्या हिशोबाने तुम्हाला अमाऊंट पे करावी लागेल. पण जर तुम्ही माझा युनिक कोड किंवा माझी लिंक थ्रू एनरोल केलं तर तुम्हाला डायरेक्टली 30% ऑफ मिळेल. स्क्रीनवर दाखवलेले वेबसाईट MRP आहे, पण जर तुम्ही माझ्या लिंक थ्रू एनरोल केलं तुम्हाला डायरेक्ट 30% सूट मिळणार आहे. तुम्हाला निवडण्याकरता 5 पॅकेजेस आहेत, ते म्हणजे एलिट, प्रो, सुप्रीम, प्रीमियम आणि प्रीमियम प्लस आणि त्याचे डिस्काउंटेड प्राइजेस स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आहेत.
IDIGITALPREUNER माझ्यासाठी स्पेशल का बरं आहे माहीत आहे का?
कारण इथून मला मिळालं आत्मविश्वास जेव्हा मी खचले होते, एक सुंदर कम्युनिटी जेव्हा मला एकटं वाटत होतं आणि ओळख जेव्हा माझं अस्तित्व हरवत होतं आणि सर्वात मोठं म्हणजे एक स्वातंत्र्याची भावना. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की ऑनलाईन खूप सगळा फ्री कंटेंट आहे, लर्निंग कंटेंट आहे, तर मी पैसे का भरावे? तर त्याचं उत्तर खूप सोपं आहे. ऑनलाईनवर खूप सगळे YouTubers free content, free learning material available करतात आणि तिथून शिकून पैसे कमवणं जर सोपं असतं तर खूप सगळे लोक आज लाखोंनी पैसे कमवत असते. पण तसं नाही आहे. I digital प्रिनियरमध्ये जेव्हा तुम्ही एनरोल करतात तेव्हा तुम्हाला कोर्सेस तर मिळतातच मिळतात, त्यासोबत तुम्हाला एक कंपनीकडून सपोर्ट सिस्टम, एक टीम मिळते, ज्याने तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तरं दिले जातात सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आणि तुमचा कुठलाही प्रश्न असो, कंपनी थ्रू त्याचं आन्सर तुम्हाला लगेच मिळतं. त्यासोबतही तुम्हाला वीकली लाईव्ह ट्रेनिंगचा पार्ट बनायला मिळतो आणि तुम्हाला मेंटरशिप्स मिळतात, जेणेकरून तुम्हाला तुमचे जे प्रश्न असतील त्याचे आन्सर्स मिळतात. याशिवाय तुम्हाला ऑनलाईन इव्हेंट्स, ऑफलाईन इव्हेंट्स यांच्यामध्ये सहभागीही होता येतं आणि टॉप अचिव्हर्सकडून तुम्हाला शिकायलाही मिळतं, जेणेकरून तुम्ही 100% सक्सेसफुल होऊ शकतात. जर तुम्हाला तुमची ऑनलाईन जर्नी सुरू करायची असेल आणि माझं मत हवं असेल की कुठल्या पॅकेजनी सुरू करावं, तर माझं सजेशन राहील प्रीमियम प्लस पॅकेज, कारण त्याच पॅकेजने मी स्वतः एनरोल केलेलं आहे. कारण प्रीमियम प्लसमध्ये तुम्हाला 46+ in demand skills basic to advance याचा लाईफ टाईम ॲक्सेस मिळतो. त्याचबरोबर कंपनी कधी जर इन फ्युचर कुठला कोर्स लॉन्च करते, तर तुम्हाला त्याचा डायरेक्ट ॲक्सेसही मिळतो आणि त्याचबरोबर ह्या पॅकेजमध्ये तुम्हाला सर्वाधिक म्हणजे 70% कमिशन रेटही मिळतो, म्हणजे तुमच्या प्रयत्नाला सर्वात जास्ती कमाई. कारण प्रीमियम प्लस एक पॅकेजच नाही आहे, एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे तुमच्या ग्रोथसाठी. आज मी अभिमानाने सांगू शकते की मी फक्त एक डॉक्टरच नाही, तर एक आंतरप्रिनर पण आहे, जिच्याकडे एक सेकंड इन्कम सोर्सही आहे. एक खास गोष्ट, मी दर महिन्याला फक्त 15 पर्सनल मेंटरशिप स्लॉट्स ओपन करते आणि ते म्हणजे एकदम फ्री ऑफ कॉस्ट असतात. जर तुम्ही हे प्रेझेंटेशन बघितल्याच्या 24 तासाच्या आत प्रतिसाद दिला, तर मी तुमचा पर्सनल मेंटरशिपचा स्लॉट बुक करू शकते, कारण हे स्लॉट्स फार फास्ट बुक होतात. या मेंटरशिपमध्ये तुम्हाला वीकली Q&A सेशनचा ॲक्सेस मिळतो, ज्याच्यात मी पर्सनली तुमच्या सर्व शंका दूर करते. आणि जर तुम्ही हा मेंटरशिप स्लॉट आत्ता बुक केला, तर तुम्हाला ह्याचा ॲक्सेस मिळेल. जर तुम्ही या 15 स्लॉट्सपैकी एक बुक केला, तर तुम्हाला हा ॲक्सेस पूर्णपणे फ्री मिळतो. जर नाही, तर बाहेरून येणाऱ्यांना 5000 असा चार्जही पडतो त्याचा. आता जर तुम्हाला ही कॉन्सेप्ट पूर्णपणे समजली आहे आणि तुम्ही विचार करताय की मी सुरुवात कशी करायची, तर अगदी सोपं आहे. मी तुम्हाला माझी पर्सनल एनरोलमेंट लिंक शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला तुमचे डिटेल्स फिलअप करायचे, तुमचं नेम, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल आणि तुम्ही पेमेंट प्रोसेस करून तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करू शकता. यानंतर तुम्हाला तुमच्या वेबसाईटचा ॲक्सेस मिळतो, तुमचा युजर ID आणि तुमचं पासवर्ड जनरेट केल्यानंतर. हे सगळं पेमेंट प्रोसेस कंप्लीट करत असताना, तुमचे डिटेल्स फिलअप करत असताना मी स्वतः तुमच्याशी कॉलवर हजर राहील, जेणेकरून हे एकदम स्मूथ प्रोसेस करता येईल आणि तुमची जर्नी सुरू होईल, अगदी कुठलंही कन्फ्युजन न होता. प्रिय मित्रांनो, जास्ती विचार करून ही संधी हातातून जाऊ देऊ नका. आजच पहिलं पाऊल टाका, स्वतःमध्ये गुंतवणूक करा, आजच्या डिजिटल स्किल्समध्ये इन्व्हेस्ट करा, स्किल्स शिका आणि तुमचं स्वातंत्र्य तयार करा.